नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये HSRP number plate म्हणजे काय आणि महाराष्ट्र शासनाने ही नंबर प्लेट बंधनकारक का केली याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मंडळी, महाराष्ट्र सरकारने एप्रिल 2019 पूर्वी नोंदणीकृत सर्व वाहनांसाठी 30 एप्रिल 2025 पर्यंत HighSecurityNumberPlate बसवणे बंधनकारक केलेलं आहे. तर आता याचे फायदे काय आणि यासाठी लागणारे चार्जेस आणि प्रोसिजर काय आहे ते पाहूया. HSRP number plate म्हणजे काय? तर HighSecurityNumberPlate हे असं याला म्हटलं जाऊ शकतं. ही प्लेट ॲल्युमिनियमची असते आणि त्यावर काही विशिष्ट अशी वैशिष्ट्यसुद्धा आहेत. फॉर एक्झाम्पल, रात्री नंबर प्लेट दिसण्यासाठी यामध्ये रेट्रो रिफ्लेक्टिव्ह फिल्मसुद्धा लावलेली असते. अशोक चक्राचा होलोग्राम असतो. 10 अंकी लेझर कोडसुद्धा ह्या प्लेटवर दिसतो आपल्याला. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ह्या न काढता येणारा स्क्रॅप लॉक हा नंबर प्लेटला लावता आलेला आहे. त्यामुळे काय होणार आहे, ही नंबर प्लेट आपल्याला रियूज करता येणार नाही याची आपल्याला नोंद घ्यायचा आहे. याशिवाय आपल्याला विंड स्क्रीनवर रंगीत स्टिकर असतो, ज्यावर वाहनाचा नोंदणी क्रमांक, इंजिन क्रमांक आणि चॅसिस क्रमांक लिहिलेला असतो. त्यामुळे वाहतूक पोलीस सहज आपल्या गाडीची तपासणी करू शकणार आहेत, अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. आता HSRPची आवश्यकता का आहे? सुप्रीम कोर्टाने रस्ते सुरक्षा वाढवण्यासाठी आणि वाहन चोरी रोखण्यासाठी HSRP बंधनकारक केलेले आहे. याआधी बरेच लोक आपण बघितलं असेल की डुप्लिकेट नंबर प्लेट किंवा वेगवेगळ्या अशा फॅन्सी नंबर प्लेट वापरत होते, त्यामुळे चोरीची वाहन शोधणेसुद्धा कठीण जात होते. आता HSRPमुळे वाहनाची माहिती नंबर प्लेटशी जोडली जाणार आहे. त्यामुळे त्यामध्ये जर बघितलं आपण तर टेक्नॉलॉजी जी आहे ती रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन हे तंत्रज्ञान वापरले जाणार आहे. त्यामुळे वाहनांचा डिजिटल ट्रॅकिंग करणेसुद्धा आता सोपं जाणार आहे. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की HSRP बसवण्याची अंतिम तारीख आणि प्रक्रिया काय आहे? तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने 2018मध्ये HSRP लागू करण्याचे आदेश दिले होते, पण आता ही तारीख जी आहे ती 30 एप्रिल 2000 पर्यंत पूर्ण करणं सांगण्यात आलं आहे. म्हणजे 30 एप्रिल 2025च्या पूर्वी आपल्या HSRP बसवणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. आता दुसरा एक प्रश्न म्हणजे HSRP बसवण्यासाठी खर्च किती येतो? तर दुचाकीसाठी आपल्याला 531 रुपये प्लस GST खर्च येतो आणि चार चाकीसाठी आपल्याला 757 879 प्लस GST एवढा चार्ज येणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. आता HSRP बसवण्यासाठी आपण कुठं जायचं आहे? तर आपल्याला महाराष्ट्र वाहतूक विभागाच्या वेबसाईटवर जायचं आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तिथं जाऊन आपल्याला HSRP number plate बसवायची आहे. ते आपण होम डिलिव्हरी घेऊ शकता किंवा डीलरचा सुद्धा ऑप्शन तिथे निवडू शकता. आता अजून एक प्रश्न म्हणजे HSRP नाही बसवलं तर काय होईल? जर तुम्ही HSRP number plate नाही बसवलं तर तुम्हाला 1000पेक्षा जास्त दंड होऊ शकतो. मोटार वाहन अधिनियम 1998च्या कलम 177नुसार आपल्याला ही जी नंबर प्लेट आहे बसवणं बंधनकारक आहे. नाही जर बसवलं तर आपल्याला 1000 रुपयाचा दंड बसू शकतो. आणि आता HSRPचे सर्वात महत्त्वाचे म्हणजे फायदे, तर HSRP फक्त सरकारने आदेश पाळण्यासाठी नाही, तर त्यामध्ये अनेक फायदे आहेत. जसे की नंबर प्लेट सुरक्षित असल्यामुळे वाहन चोरीला अटकाव होतो किंवा वाहन चोरी होत नाही. अधिकृत डेटाबेसमुळे वाहनाचा ट्रॅक आणि ट्रेस ठेवणं सोपं जातं. यामध्ये RFID तंत्रज्ञान भविष्यात ऑटोमेटेड टोल किंवा स्मार्ट ट्रॅफिक मॅनेजमेंटसुद्धा करणं सोपं पडणार आहे. जर मंडळी HSRP number plate लावण्यात अजिबात वेळ घालवू नका. तुमच्या वाहनासाठी ही एक महत्त्वाची अशी गोष्ट आहे. अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी RTO विभागाच्या वेबसाईटला व्हिजिट करा किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन आपण संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे की ऑनलाईन ही लिंक नंबर प्लेट कशी बुक करायचं आहे. आम्हाला आशा आहे की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.